काल जे सर आले होते त्यांचं नाव अमोल सोनवणे सर होतं. ते tenth pass army retire officer आहेत. त्यांनी कमांडो ट्रेनिंग पण केली आहे. नंतर इन्स्ट्रक्टर पण होते ते. नंतर त्यांनी आर्मीचा फुल फॉर्म सांगितला होता, alert regu alert regulatory mobility young. आर्मीचा फुल फॉर्म सांगितला होता त्यांनी. नंतर गावात सर्वात कमी वयाचे आर्मी ऑफिसर आहेत ते, मीन्स ते आता रिटायर झाले. त्यांनी भरपूर ठिकाणी एक इन्स्ट्रक्टर म्हणून आणि एक कमांडो ट्रेनर म्हणून भरपूर ठिकाणी ट्रेनिंग केलेली आहे. नंतर त्यांनी एका त्यांच्या स्टुडंट्सचं उदाहरण दिलं होतं जे त्यांच्याबरोबर ट्रेनिंगला होते, अविनाश साबले म्हणून, की त्यांनी असं सांगितलं की त्याने स्वतःच्या ते आर्मी ते आर्मीची ट्रेनिंग घेत होते, त्यांनी त्यांना ट्रेन केलं. नंतर ते आता इन इंटरनॅशनल ॲथलेटिक्समध्ये टॉप रँकमध्ये आणि नंतर स्टीपल चेसमध्ये सुद्धा त्यांनी प्रगती केली. आपल्या देशात जे करू शकत नाही ते सुद्धा त्यांनी करून दाखवले. How to develop our personality, personality कशी डेव्हलप करायला हवी, आपण त्याच्यात आपली वेल्थची पण काळजी घेतली पाहिजे. हेल्थ is wealth असं म्हणतात, तर त्याचप्रमाणे आपण आपली हेल्थ पण जपली पाहिजे. आणि रिक्वायर्ड असते आपल्याला प्रत्येक गोष्ट रिक्वायर्ड असते. आता काही जण रात्री अभ्यास करतात आणि दिवसा झोपतात, अशी गंमत नाही. आठ तास आपण झोपलंही पाहिजे आणि आपण तेवढं तेवढी मेहनतही केली पाहिजे. A S I army special इन्स्टिट्यूटबद्दल पण त्यांनी सांगितलं होतं, आर्मी स्पोर्ट इन्स्टिट्यूटबद्दल. नंतर कुठलीही गोष्ट करायला जोश आणि होश हे ठेवावाच लागतो. जोशमध्ये जर काम केलं तर आपण होश विसरतो आणि होशमध्ये जर काम केलं तर मग आपल्यात जी ताकद हवी ती गोष्ट करायची, जिद्द हवी ती भेटतच नाही आपल्याला. म्हणून कोणतीही गोष्ट जोश आणि होशमध्येच करायला हवी. कुठलीही गोष्ट प्रॅक्टिस नाही तर कॉम्पिटिशन म्हणून करायला हवी. आपण जर प्रॅक्टिस के प्रॅक्टिसच करत राहिलो तर आपण काय प्रॅक्टिसच करू. जर कॉम्पिटिशन म्हणून केली ना आपण ती गोष्ट तर आपण त्याच्यात नक्कीच पुढे जाऊ. ही गोष्टही त्यांनी सांगितली. चिखल सोडत नाही मातीला आणि माती सोडत नाही चिखलाला. त्यांनी हे एक्झाम्पल हे एका याच्यावरून दिलं होतं की गल्लीतले एवढे मुलं आहेत, आपण जर त्यांच्यामध्ये जे हे मिक्स झालो, कोणी शेअर मार्केटमध्ये गेलं ना आपण बी त्याच्यात झालो, त्यांना सक्सेस मिळालं, आपल्याला नाही मिळालं तर आपण तिथं वायाच गेलो. आपण काही लोक आता त्याच्यात कर्ज पण होतं त्यांच्यावर, त्याच्यामुळे ते आत्महत्याही करतात. शेअर मार्केटवाले शेअर शेअर मार्केटचे त्यांनी दुष्परिणाम सांगितले होते. नंतर इन्क्रीज our knowledge, कोणत्याही गोष्टीत जर नॉलेज मिळत असेल ना तर तीच गोष्ट करा, जे लोकं सांगतायत त्यावर फोकस नका करू. नंतर स्टेप बाय स्टेप पुढे जायचं, एकदमच पुढे जाण्यात पण हे नाही, स्टेप बाय स्टेप गेलो तर पटकन लवकरही सक्सेस मिळेल. लाईफ खराब करणं हे सर्वात मोठं काम फक्त मोबाईलने केलं आहे, सोशल मीडियामुळे. रील्समध्ये काही लोकं सांगतात, आता याने गोळा फेकला, बट खालचं ग्राउंड बघितलं का आपण की त्याने किती लेंथवर गोळा फेकला, तो फक्त आपण दिसतं नाही, हे त्यांच्यापेक्षा भारी फेकतात. ते जे समोर आहेत ते आपल्याला काय टीच करतायत त्याच्यावर तर आपण रील्सवर जास्त फोकस करतो. बट रील्सवाले पण काही वेळेस एडिट करून पण व्हिडिओ टाकतात. नंतर थेंबे थेंबे सळे तळे साचे अस साचे असेच सक्सेस असतं. थोडं थोडं मिळून आपल्याला सक्सेस नक्कीच मिळणार आहे, पण थोडं थोडं स्टेप बाय स्टेप मिळणार आहे. सक्सेस भेटण्यासाठी हे क हे हे एक मूल मंत्र पण आहे, थेंबे थेंबे तळे साचे. केलं तर नक्कीच मिळेल, नाही केलं तर काहीच मिळणार नाही. नंतर भारताला भरत राजाचं भारताला भरत राजावरून नाव मिळाले. त्यांच्यात काय गुण होते त्याच्यावरून भारताला भरत रा भरत राजावरून भारताला नाव मिळाले. त्यांच्यात सर्व धर्म सहिष्णुता होती, सर्व धर्म समानता होती, राजकारण नव्हतं त्यांच्या वेळेस, म्हणून त्यांच्यात जेवढेही गुण होते त्याच्याचमुळे भारत भरत भरत राजावरून भारताला नाव मिळाले. कोणत्याही गोष्टीमध्ये बी the top, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण टॉप केलाच पाहिजे. कोणत्याही क्षेत्रात गेलं मीन्स त्या क्षेत्राचे बाप बनलंच पाहिजे आपण. नंतर विद्येचा अर्थ सांगितला होता. विद्यार्थी विद्या विद्येचं विद्येचा अर्थ समजून घेणं हाच खरा विद्यार्थी असतो. आपण जर विद्येचा अर्थ समजून घेतला नाही तर आपण विद्यार्थी पण ठरवू शकत नाही. आईवडिलांचे कष्टाचे फळ आप फळ फक्त आपण सक्सेस झाल्यावरच त्यांना देऊ शकतो. विनाकारण त्यांना सक्सेस आपण सक्सेस झालोच नाही तर त्यांना त्यांच्या कष्टाचे फळ मिळणार नाही. ते जे आपण क ते आपल्याला आपल्या मूलभूत गरजा ॲटोमॅटिक पुरवतं, आपल्याला काही करायचे, आपल्याला फक्त आपल्या स्टडीवर फोकस करायचं आहे, तेही काही जण करत नाही. कुठल्याही गोष्टीचा मोह केल्यावरती कधीच मिळत नसते. आपण जर पैसा मागे पडलो तर पैसा आपल्याला कधीच मिळणार नाही. तेच जर आपण स्टडी मागे जर फोकस केला तर आपल्याला सक्सेस नक्कीच मिळणार आहे. आईवडिलांच्या कष्टाची जाणीवसुद्धा आपण करायला हवी, कारण ते सर्व करतात ना ते फक्त आपल्यासाठी करतात. नंतर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटबद्दल सांगितलं होतं. मेंटॅलिटी डेव्हलपमेंट कशी करावी, आपण फालतूक विचार डोक्यात घेऊच नाही. यांची भांडण झाली होऊ दे ना, त्यांची भांडण होणार आहे, आपल्याला इन्फो आपल्याला मिटवायची गरज नाही ना, त्यामध्ये इंटरफेअर करायची, त्याचे आपल्याला काहीच बेनिफिट्स होणार नाही. आपण विनाकारण जी गोष्ट आपण नको करायला हवी ना त्याच गोष्टीत जास्त इंटरफेअर करत असतो. <coughs> ज्या गोष्टीची आपल्याला गरज आहे ना ती तेव्हाच केली पाहिजे, विनाकारण ती आधीच करायची. जेव्हा जी ती गरज पडते तेव्हा आपण करतच नाही, आणि जेव्हा गरज पडते तेव्हा नसतं करत आणि नंतर करतो, मग त्याच्यात आपल्याला काहीच बेनिफिट होत नसतो. साध्य करून दाखवा, कोणती गोष्ट साध्य करूनच दाखवली पाहिजे आपण. सक्सेस इम्पॉर्टंट असतं आणि त्याच्यात पण सर्वात जास्त इम्पॉर्टंट आपली हेल्थ. आपण जर हेल्थ इम्पॉर्टंट ठेवली तर आपल्याला नक्कीच सक्सेस मिळणार आहे.
आलो आलो कशासाठी आणि करतो कशासाठी ना, हे मेन आहे. आम्ही जर कॉम्प्युटर क्लासला येतोय, काय येतोय, कशासाठी येतोय, आम्हाला याचे काय बेनिफिट्स आहे, हे जर आपण डोक्यात घेतलं तर आपण नक्कीच पुढे जाणार आहे. Respect is main. कोणासमोर कधीही झुकायचे नसते, कोणी कधी कामात येणार नाही. आपण फक्त आपल्या स्टडीवर फोकस केला पाहिजे. आपण जर पुढे गेलो तर आपल्याला नक्कीच लोक उलट आपल्या जवळ येतील. आपल्याला कोणाकडे रिस्पेक्ट कोणाकडे कोणाला रिस्पेक्ट द्यायची गरजच नाही. रिस्पेक्ट आपण आपली स्वतःची निर्माण केली करायला हवी. नंतर त्यांनी N E R general duty अशी एक एक्झामबद्दल सांगितलं होतं. नंतर मित्र करतोय म्हणून आपण केलं पाहिजे, नंतर मित्र इंजिनिअरिंग करतोय म्हणून आपण पण इंजिनिअरिंग केली पाहिजे नाही, आपल्याला जी आवड आहे आपण ती केली पाहिजे. मित्र मित्राने केले मीन्स आपण केलं आणि मग त्याच्यातही आपला लॉस झाला. तसंच त्यांनी त्यांच्या लाईफबद्दल एक्झाम्पल दिलं होतं. नंतर त्यांनी जे आमचं स्कूल आहे तिथं भिंतींवर काही टॅग वगैरे लिहिलेले आहेत, ते का लिहिलेले आहेत? त्यांनी हे सांगितलं की ते आपले अंगीकृत करण्यासाठी लिहिलेले आहेत. सर्व धर्मसहिष्णुता, स्त्री पुरुष समानता, वक्तशीलता हे आपल्यात असलेच पाहिजे. त्यांनी स्कूलमध्ये लिहिलं आहे, आपण फक्त वाचतो, ते कधी अंगीकृत केलंच नाही. ते जर अंगीकृत केलं तर आपण नक्कीच सक्सेस होणार आहे, हेही त्यांनी सांगितलं. राजकारण राजकारण हे खूप वाईट वाईट आहे. नंतर ते मीन्स आपण आपलं आपलं हे सोडून आपण त्याच्यात घुसतो, आपल्याला कधी सक्सेस मिळणारही नाही आपण जर त्यांच्या मागे गेलो तर. ज्या गोष्टीत माइंड चालतंय ना तीच गोष्ट करा, विनाकारण दुसऱ्या गोष्टीत इन्व्हॉल्व झालं तर आपलं आपलं सक्सेस आपण ठेवतो बाजूला, काहीतरीच विचित्र काहीतरी घडतं. आणि कोणती गोष्ट साध्य करूनच दाखवली पाहिजे, मग ती काहीही असो. S S G D C D C G D test एक्झामबद्दल सांगितलं होतं त्यांनी. त्यांनी शेअर मार्केटचे लॉसबद्दल पण सांगितलं होतं. टाईम मॅनेजमेंट का असावे, आपण स्वतःला टाईम द्यायला द्यायला हवा. आपण दिवसातून तरी चोवीस तासांमधून जर आठ तास झोप घेतो तर आपण एक्सरसाइजही केली पाहिजे. दोन तास मोबाईल कमी बघा, बट एक्सरसाइज करा, ते आपल्या हेल्थ हेल्थसाठी इम्पॉर्टंट आहे. जे तुमचे काम आहे ना तीच गोष्ट करा, विनाकारण कोणत्याही गोष्टीत फोकस करू नका, त्याने आपल्याला यशही मिळणार नाही. आपण डेली फाय क्वेश्चन्सचा जर स्टडी केला तर आपण U P S C U P S सीचे सुद्धा स्टॉप टॉप मारू शकतो, यू पी एस सीसुद्धा टॉपर बनू शकतो जर आपण डेली फाय क्वेश्चन्सची प्रॅक्टिस केली तर. नंतर त्यांनी सॅक्रिफायसेसबद्दल सांगितले. आज तुम्ही तुम्हाला जर सक्सेस व्हायचं आहे ना, नातेवाईक रिलेटिव्ह वगैरे काय म्हणतील ना यावर फोकस करण्यापेक्षा नाही मला सक्सेस व्हायचं आहे. आपण एका रूममध्येही लॉक झालो ना आपल्याला कोणीच विचारणार नाही. जेव्हा आपण सक्सेस होऊ ना, जे आपल्याला ओळखत नाही ना ते सुद्धा आपल्या जवळ येतील. नाही तू माझा हा नातेवाईक की तू सक्सेस झाला तर कॉंग्रॅट्स वगैरे करायला ते स्वतः आपल्या जवळ येतील.
जिथे फायदा आहे ना तीच गोष्ट करायला पाहिजे, विनाकारण कोणत्याही गोष्टीत इन्व्हॉल्व नको व्हायला. एम अँड फोकसवर, आपला एम काय, आपला गोल काय, आपण त्याच्यावरच फोकस ठेवायला हवा. एम मीन्स मला नाही, मला हे बनायचं आहे तर मी ते बनेलच, मला त्याच्यावरच फोकस ठेवायचा, बाकी नाही आपण हे केलं पाहिजे. नंतर गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट जॉबमधला डिफरन्स सांगितला होता त्यांनी की ब गव्हर्नमेंट जॉबमध्ये आपण जर एकदा ती एक्झाम दिली ना तर आपण त्याच्यातच कायम हे असतं, आपल्याला डबल एक्झाम देण्याची रिक्वायरमेंट नसते. बट प्रायव्हेट जॉबमध्ये आपल्याला खूप एक्झाम्स द्याव्या लागतात. नंतर त्याच्यात मीन्स आपण जर प्रायव्हेट जॉबमध्ये आहे, आपल्याला जर ती जॉब आवडली नाही तर आपल्याला दुसरी जॉब दुसऱ्या याला चूज करावं लाग दुसरी फील्ड चूज करायला सुद्धा आपल्याला एक्झाम्स द्याव्या लागतात. तसं गव्हर्नमेंट जॉबचं नाही आहे. त्यांनी हेही एक्झाम्पल दिलं होतं. लोकांना फुकट खायची, फुकट नस फुकट जे मिळतं ना ते आवडत नसतं. फुकटचं जर अन्न मिळत असेल तर आपण घेतलंच पाहिजे. बट आपल्याला आपली ती मेंटॅलिटी लोकांची की बुवा जे फुकट मिळतंय ते काय कामाचं आपल्यासाठी, तेही सांगितलं होतं. त्यांची लाईफ, आर्मी लाईफ ही किती स्ट्रगलिंग असते आणि पण आणि सिम्पल पण असते, बट ती स्ट्रगलिंग खूप असते. नंतर त्यांनी हे सांगितलं होतं त्यांना क्षणोक्षणी किती सतर्क राहावं लागतं. त्यांचं त्यांचं असं असतं, मी नजर हटी आणि दुर्घटना घट दुर्घटना घटी असं असतं. मीन्स आपण जर त दुसरं काही करत राहिलो, मागील जेव्हा कोणी आपल्यावर हमला करेल हे आपल्याला सांगताही येत नसतं. नंतर त्यांनी एक एक एक्झाम्पल दिलं होतं की नाईन्टीन सिक्स्टी फोरमध्ये एक माणूस बर्फाखाली दबलेला होता. तो डायरेक्ट टू थाउजंड नाईनमध्ये बाहेर आला. तो जसा न तसा होता. त्याचं त्याची एज कमीत कमी ट्वेंटी टू इयर्स असेल. त्याची जेव्हा त्याचं नातू आणि त्याचा मुलगा जेव्हा घ्यायला आला त्याला, तेव्हा त्याची एज काय होती, मीन्स इतके दिवस झाले, किती स्ट्रगलिंग असते त्यांची लाईफ, हे हेही सांगितलं होतं त्यांनी. नंतर सात दिवस एक माणूस बर्फाखाली दबलेला होता. तो सात दिवसानंतर बाहेर, बट त्याला नंतर तो जिवंत होता, बट त्याला नंतर डॉक्टरांनीच इंजेक्शन देऊन मारले, because त्याचे भरपूरही अवयव कापावे लागले असते त्याच्यामुळे. नंतर आर्मी रेसिंगबद्दल पण सांगितलं होतं. आर्मीमध्ये रिक्वायर्ड गर्ल्सला एट हंड्रेड मीटर्स रेसिंग असते आणि बॉईजला सिक्स्टीन हंड्रेड मीटर्स रेसिंग असते. नंतर स्टेट क्वालिफाईंग गेम्स, आपल्याला जर स्टेट गेम्समध्ये आपण आवड आहे, आपण जर पुढे गेलो त्याच्या स्टेट वगैरे लेव्हलला तर आपल्याला तिथं तिथे ते जे सर्टिफिकेट असतात त्याच्याने आपण आर्मीमध्येही जॉब रिक्वायर करू शकतो आणि पोलीस भरतीमध्येही जाऊ शकतो. तसं त्यांनी डुक्कर आणि राजहंसाचं सुद्धा एक उदाहरण, एक एक्झाम्पल दिलं होतं की जे डुक्कर असतं ते कायम कुठेही तोंड मारत असतं, त्याला जे त्याला जे रिक्वायर्ड ते नाही घेत, ते कुठेही तोंड मारत असतं. तसं राजहंस जे रिक्वायर्ड आहे त्याला जे जे हवं आहे ना तेच घेत असतं. त्यांनी त्याच ती ते उदाहरण आपल्या लाईफमध्ये अंगी आपण डुकरासारखं नाही तर राजहंसासारखं जगलं पाहिजे. कुठेही तोंड न आता आपल्याला जे रिक्वायर्ड आहे तेच आपण घेतलं पाहिजे. ते जर घेतलं तर आपल्याला नक्की सक्सेस मिळणार आहे. आपण जर डुकरासारखं जगलो तर आपल्याला कधीच सक्सेस मिळू शकत नाही. त्यांनी सांगितलं. Okay, thank you.